आताच निखिलने सांगितल्याप्रमाणे शिवसेना शहर शाखा युवासेना आणि महिला आघाडी अंबरनाथमध्ये विविध प्रकारचे नागरिकांना हवे हवेसे वाटणारे कधीही अंबरनाथकरांना बघायला न मिळणारे या ठाणे जिल्ह्यामध्ये प्रथमच असे होणारे मग ती उरडा पार्टी असेल स्ट्रीट फेस्टिवल असेल आणखी इतर अनेक कार्यक्रम जे अंबरनाथकरांना आम्ही शिवसेना शहर शाखेच्या माध्यमातून आमची शिवसेना शहर शाखेची पूर्ण टीम आमचे कार्यकर्ते त्यांना फक्त सांगायची कोटी ते अगदी झोकून जातात आणि हा कार्यक्रम कसा सक्सेस होईल यासाठी लक्ष देतात आणि अंबरनाथकर याची मजा लुटतात अंबरनाथकरांना नवीन असा हा कार्यक्रम पतंग महोत्सव युवा सेनेच्या माध्यमातून भेटलेला आहे आणि त्याची मजा आज लहान मुलांपासून तर अगदी वयोवृद्धापर्यंत महिलांपर्यंत सगळे घेत आहेत आणि अंबरनाथकरांना लवकरच आम्ही हुरडा पार्टी जी कोकणामध्ये किंवा घाटाच्या वर होते ती हुरडा पार्टीसुद्धा यापूर्वी दिली ती आता लवकरच आपल्या सर्वांना पाहायला मिळणार आहे ज्याच्यामध्ये एक गाव बसवलं जातं आणि त्या गावामध्ये हुरडा काय असतो आणि त्या हुरड्याचे फायदे काय आहेत असं सगळं नागरिकांना पाहायला मिळतं आणि तिथेही मोफत असं असतं कुठंही तिकीट नसतं आणि अशा प्रकारे नागरिक अंबरनाथकर आम्हाला जो आशीर्वाद देतात त्या आशीर्वादामुळे आम्ही अंबरनाथकरांची सेवा अहोरात्र करत आहोत मी अंबरनाथमध्ये गेली पंचेचाळीस वर्ष अनेक वेळा पतंग उडवली कन्नी बांधली आणि आने अनेकांच्या पतंग कट केलेल्या के <laughs> आहेत त्यामुळं नवीन नाही काहीच पतंग उडवणं हा लहानपणापासूनची आवड आहे आणि अंबरनाथ पूर्वी एक खेडेगावासारखं होतं ते आज शहर झालेलं आहे त्यामुळं पुन्हा पुन्हा ते कार्यक्रम पाहायला मिळतात आणि आम्ही ते करतो आणि ते करत असताना कर त्याची मजा देखील घेत असतो म्हणजे तुम्ही पतंग उडवायला घेतली आणि दुसऱ्याची पतंग कापली आता हो ती आ, पतंग एकमेकाला घास घर्षण झाली की माझ्या हातात असलेली पतंग नेहमी दुसऱ्याची पतंग कापत असते <laughs> आज अंबरनाथ शहरामध्ये युवासेना अंबरनाथच्या वतीनं आम्ही भव्य पतंग महोत्सव काईट, केलेल, का काईट फेस्टिवल हा आयोजित केले, केलेला गेला गेलेला आहे अंबरनाथमध्ये आम्ही नेहमी शिवसेना शहर शाखेच्या माध्यमातून नाविन्यपूर्ण कार्यक्रम करण्याचा प्रयत्न करत असतो आणि अंबरनाथकरांना काहीतरी वेगळं देण्याचा प्रयत्न करत असतो याच माध्यमातून आज मकर संक्रांतीच्या निमित्ताने आम्ही इथे काईट फेस्टिवल म्हणजेच पतंग महोत्सव आयोजित केला गेले के केलेला आहे आणि या अंबरनाथ पश्चिमेकडील पोद्दार शाळेच्या बाजूला असलेल्या नवीन रोडवर आम्ही हा कार्यक्रम करीत आहोत इतका मोठा काइट फेस्टिवल कदाचित का अंबरनाथमध्ये यापूर्वी कधीही झालेलं नाही आहे आज तुम्ही बघत असाल तर या आकाशामध्ये अंबरनाथच्या विविध प्रकारचे पतंग इथे उडत आहेत लहान मुलांपासून ज्येष्ठ नागरिकांपर्यंत या संपूर्ण शहरामध्ये नागरिकांचा प्रतिसाद या पतंग महोत्सवाला भरपूर असा मिळत आहे आणि इथे फक्त दोरा आणि पतंग कुठचाही प्रकारचा मांजा किंवा नायलॉनचा धागा आम्ही इथे न वापरता या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे त्याचप्रमाणे नागरिकांसाठी इथे खाण्यासाठी आम्ही वेगवेगळ्या पद्धतीचे खाद्य स्टॉल आणि आकर्षक बक्षिसं देखील ठेवलेले आहेत हे सगळं करताना शिवसेना शहरप्रमुख मान्य अरविंद वाळेकर साहेब आमचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदेसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हा संपूर्ण कार्यक्रम या अंबरनाथमध्ये आज नव्हे तर अनेक वेगवेगळे जसं स्ट्रीट फेस्टिवल असेल आत्ताच मागे एक होळीचा देखील कार्यक्रम आम्ही केला युवासेना आणि शिवसेना महिला आघाडी सगळ्यांच्या माध्यमातून आम्ही हा कार्यक्रम अंबरनाथमध्ये आज इथे आयोजित केलेला आहे